गेल्या काही दिवसांपासून राज्यात थंडीचा कडाका जाणवतोय. त्यातच आता पश्चिम बंगालच्या उपसागरात पुन्हा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळं येत्या 2 ते 3 दिवसात थंडीचं प्रमाण कमी होईल आणि राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये 24 आणि 25 डिसेंबरला किरकोळ प्रमाणात पाऊस पडेल. तर Kolhapur, सांगलीसह कोकणमध्ये ढगाळ हवामान राहील असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं दिलाय. गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये थंडीचं प्रमाण थोडंसं कमी झाल्याचं पाहायला मिळतंय. राज्यातील काही भागांमध्ये कमाल आणि किमान तापमानात किंचित वाढ झाली असून याचाच परिणाम म्हणून सध्या कडाक्याची थंडी गायब झाल्याचं आढळत आहे. दरम्यान येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील हवामान पुन्हा बिघडणार आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावणार असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात पुन्हा एक कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. हा कमी दाबाचा पट्टा आता येत्या काही तासात पुढे सरकणार आणि पूर्व ईशान्येकडे दाब वाढणार आहे. याचाच परिणाम म्हणून देशातील काही राज्यांमध्ये मुसळधार पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होतीये. या वातावरणीय परिस्थितीचा परिणाम म्हणून ईशान्येकडील राज्यांमध्ये जोरदार पाऊस हजेरी लावणार असा अंदाज आहे. तर त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर सुद्धा पाहायला मिळणार आहे. राज्यातील तापमान कमी होऊन काही ठिकाणी ढगाळ हवामान आणि अगदीच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 24 आणि 25 डिसेंबर रोजी राज्यातील पूर्व आणि पश्चिम विदर्भात हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर Kolhapur, सांगलीसह कोकणात ढगाळ हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.